नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत, झेडपी वेळापत्रकाबाबत महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण या ठिकाणी मोहीम सुरू केली आणि काल मित्रांनो विद्यार्थ्यांना ठिकाणी मी नंबरसुद्धा प्रोव्हाइड केले होते. गिरीश महाजन साहेब असतील किंवा मित्रांनो पोपटराव देशमुख असतील किंवा मित्रांनो जे सचिव असतील झेडपीचे, त्यांचे मित्रांनो ठिकाणी नंबर मी प्रोव्हाइड केले होते आपल्या टेलिग्राम चॅनलला. तर भरपूर विद्यार्थ्यांनी ते नंबर घेतले आणि भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले आणि कॉल केल्याच्यानंतर मित्रांनो मी विद्यार्थ्यांना सांगितलं होते की तुम्ही कॉल केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही उत्तर मिळालं ते उत्तर तुम्हाला फक्त आपल्या व्हिडिओची कोणत्याही व्हिडिओमध्ये यायचे आणि कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून पाठवायचं असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर भरपूर विद्यार्थ्यांनी मित्रांनो काल या ठिकाणी रिप्लाय केला, भरपूर विद्यार्थ्यांनी ठिकाणी कमेंट्स केले आणि त्यांना जी माहिती मिळाली कॉलच्या मार्फत ते त्यांनी शेअर केली, जेणेकरून मित्रांनो इतर विद्यार्थ्यांना ते कळणार आहे. आणि मी विद्यार्थ्यांना बोललो होतो की जे जे विद्यार्थी कमेंट सेक्शनमध्ये टाईप करतील त्या त्या प्रत्येक विद्यार्थ्याची कमेंट मी या ठिकाणी दाखवणार आहे आणि सांगणार आहे की नेमका ठिकाणी विद्यार्थ्यांना काय उत्तर मिळालं आणि तुमचं वेळापत्राबाबत काय हालचाली, कधीपर्यंत वेळापत्र येतील अशी माहिती देण्यात आली आहे. तर मग मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे की वेळापत्र तुमचं कधी येणार आहे, विद्यार्थ्यांनी काय या ठिकाणी माहिती दिली आहे आणि कॉल केल्याच्यानंतर त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण आपली मोहीम आपल्याला यशस्वी करायची आहे, वेळापत्र आणायचं आहे आणि एक्झाम तुमची या ठिकाणी घ्यायला लावायचं आहे. यासाठी मित्रांनो आपण 100% प्रयत्न करणार असं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि मी मित्रांनो तुमच्यासोबत आहे असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांनी ठिकाणी कमेंट्स केले आणि त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो एक दोन विद्यार्थी नाही तर भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून सांगितलं की सर त्यांच्याकडून आम्हाला हे उत्तर मिळालं आहे. आणि त्यामध्ये सर्वात जे कॉमन प्रश्नाचं उत्तर आहे ते मित्रांनो सर्वांना एकच उत्तर या ठिकाणी जास्त करून मिळालं आहे, ते तुम्हाला मी ठिकाणी सांगणार आहे की तुमचे वेळापत्र कधी येणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या फ्रीमध्ये मिळणार आहे. जास्त तुमचा वेळ घेणार आणि डायरेक्ट मेन टॉपिकवरती येतो. तर बघा मित्रांनो, तुम्ही ठिकाणी पाहू शकता या विद्यार्थ्याचं नाव तुम्ही बघू शकता. या विद्यार्थ्यांना मित्रांनो ठिकाणी काल कमेंट केली, बघा उत्तर दिलेलं आहे, त्याने कॉल केला होता. तर बघा काय म्हटलेलं आहे, सर मी कॉल केला होता, या महिन्याच्या शेवटी टाईम टेबल येईल असे ते बोलले आणि एक्झाम पण ह्या मंथ एंडिंगमध्येच होईल असं ते बोलले. आता बघा मित्रांनो, ह्या विद्यार्थ्यांनी कॉल केले, कॉल केल्याच्यानंतर ह्या विद्यार्थ्याला काय माहिती मिळाली तर या महिन्याच्या शेवटी तुमचं रिटर्न टाईम टेबल असं त्यांनी बोललेले आहे. आता मित्रांनो ह्या महिन्याच्या शेवटी तुमचं वेळापत्र येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि एक्झामसुद्धा मित्रांनो ह्या महिन्याच्या एंडिंगला होईल असं ते बोललेले आहे. ठीक आहे, आता ह्या विद्यार्थ्याला तुम्ही बघितलं, या विद्यार्थ्याला मित्रांनो कमेंट केली की 100% होईल ना, तर मित्रांनो काही विद्यार्थ्यांची शक्यता आहे, कारण ह्या विद्यार्थ्यांनी कमेंट्स केले नाही, फक्त या ठिकाणी विद्यार्थी म्हणतात की 100% होईल ना. पण मी तुम्हाला काय सांगितलं होतं की प्रत्येकाने कॉल करा तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र येईल आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉल करून त्यांच्याकडून काय माहिती मिळाली हे आपल्या व्हिडिओचे कमेंट सेक्शनमध्ये येऊन टाईप करा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमची कमेंट्स दाखवणार आहे आणि विद्यार्थ्यांना सांगणार आहे की नेमकं तुमचं ठिकाणी वेळापत्र कधी येणार आहे आणि विद्यार्थ्यांनी कॉल केले होते की नाही हेही आपल्याला कळणार आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले, काहींनी कॉल केलेले नाही आहे, तर तेही तुम्ही या ठिकाणी मित्रांनो जे विद्यार्थी कॉल करतील त्यांच्यासाठी मित्रांनो ही चांगली गोष्ट आहे. जे विद्यार्थी कॉल करणार नाही तर वेळापत्र येणार नाही, लक्षात ठेवा. जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की वेळापत्र आलं पाहिजे तर एकही विद्यार्थी चुकता कामा नये, प्रत्येकाने कॉल करा, कमीत कमी 3 व्यक्तींना कॉल करायचे, फक्त मित्रांनो 3 व्यक्तींना कॉल करायचे आणि शक्य झालं तर मित्रांनो हेल्पलाईन नंबर असेल ZPची, त्यावरही तुम्ही कॉल करून विचारणा करू शकता की वेळापत्र कधी येईल. आता सांगितलेलं आहे की ह्या महिन्याच्या शेवटी वेळापत्र येईल. ठीक आहे, हे झालं मित्रांनो एका विद्यार्थ्याची कमेंट. दुसऱ्या विद्यार्थी तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी नावही पाहायला मिळेल.
कारण मी प्रत्येक विद्यार्थ्याच्या ठिकाणी मित्रांनो कमेंट दाखवणार असं मी सांगितलं होतं, पण भरपूर कमेंट्स आले होते म्हणून प्रत्येकाच्या ठिकाणी शक्य झालं नाही. ज्या विद्यार्थ्याची मी कमेंट दाखवू शकलो नाही त्यासाठी मित्रांनो माफी असावी, पण ज्यांच्या ठिकाणी शक्य झालं त्यांच्या ठिकाणी मी दाखवत आहे. तर तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय महेश नावाचा हा विद्यार्थी आहे. ठीक आहे, तर बघा ह्या विद्यार्थ्यांनी कॉल केला होता, सर ग्रामविकास सचिव म्हणाले की महिन्याच्या एंडिंगला येतील. बघा या ठिकाणी काय सांगितलं, जे ग्रामविकास सचिव आहे त्याला मित्रांनो ह्या विद्यार्थ्यांनी कॉल केले होते. तर सचिवांनी काय उत्तर दिलं आहे की ह्या महिन्याच्या एंडिंगला येतील. म्हणजेच हा विद्यार्थीसुद्धा म्हणतोय की ह्या महिन्याच्या एंडिंगला तुमचं वेळापत्र येणार आहे. म्हणजेच जास्त चान्स आता काय वाढले की महिन्याच्या एंडिंगला येईल, कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना एकच उत्तर मिळतं की सचिव म्हटलेले आहे की महिन्याच्या एंडिंगला येतील. ठीक आहे, तर ह्या विद्यार्थ्याला रिप्लायसुद्धा ठिकाणी मी केला होता. नंतर बघा दुसरा विद्यार्थी तुम्ही ठिकाणी बघू शकता, ह्या विद्यार्थ्यांनी कॉल केला होता तर त्याला काय उत्तर मिळालं बघा, जयदीप नावाचा मित्रांनो विद्यार्थी जयदीप जाधव. ठीक आहे, तर बघा मी कॉल केला होता, ते बोलले ह्या महिन्याच्या शेवटी येईल. बघा मित्रांनो ह्या विद्यार्थ्यांसुद्धा ठिकाणी कॉल केला होता आणि ह्या विद्यार्थ्याला मित्रांनो तेच उत्तर मिळालं की ह्या महिन्याच्या शेवटी तुमचं ठिकाणी वेळापत्र असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सांगायचे दोस्त मित्रांनो की वेळापत्र तुमचं महिन्याच्या शेवटी येण्याचे चान्स त्या ठिकाणी वाढले, कारण भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले होते तर त्यांना एकच त्या ठिकाणी उत्तर मिळत आहे. ठीक आहे, नंतर तुम्ही ठिकाणी बघू शकता दुसरा विद्यार्थी तुम्ही ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, परमेश्वर नावाचा ठिकाणी हा विद्यार्थी आहे. तर ह्या विद्यार्थ्याने मित्रांनो परमेश्वर साळुंके, तर ह्या विद्यार्थ्याने मित्रांनो कॉल केला होता. तर कॉल केल्याच्यानंतर ह्या विद्यार्थ्याला काय उत्तर मिळालं बघा, सर मी जस्ट कॉल केला सचिवांना, ते म्हणत होते महिन्याच्या अखेरपर्यंत टाईमटेबल येणार, महाजन साहेब आणि देशमुख साहेब कॉल उचलत नाही आहे, सर्वजण कॉल करत आहेत. बघा मित्रांनो विद्यार्थी कॉल करताय, जे प्रामाणिक विद्यार्थी त्यांनी हे उत्तर दिले, ज्यांनी कॉल केलं नाही ते उत्तरच देणार नाही. कारण मी सांगितलं होतं की प्रत्येकाने कॉल करा तेव्हाच वेळापत्र येईल, प्रत्येकाचा सपोर्ट गरजेचं आहे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर हे प्रामाणिक विद्यार्थी यांनी कॉल केले आणि त्यांना जी प्रतिक्रिया मिळाली त्यांच्याकडून, त्यांना जे उत्तर मिळालं ते त्यांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये येऊन टाईप केलं. जसं तसं तुम्ही बघू शकता. ह्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो देशमुख साहेबांना सुद्धा कॉल केला होता, नंतर गिरीश महाजन साहेबांना सुद्धा ठिकाणी कॉल केला होता, त्यांनी कॉल उचलला नाही, तेही त्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. आणि सचिवांनी कॉल उचलला तर सचिवांकडून त्यांना माहिती मिळाली की ह्या महिन्याच्या एंडिंगला म्हणजेच अखेरपर्यंत तुमच्या ठिकाणी टाईमटेबल येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जास्त चान्स मित्रांनो कसे वाढले तर जवळजवळ 4 विद्यार्थ्यांनी तुम्हाला ठिकाणी मी कमेंट दाखवले आणि त्यांनी एकच सांगितलेलं की या महिन्याच्या शेवटी वेळापत्र येईल आणि ही माहिती मित्रांनो सचिवांनी दिलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो यावरही आपण या ठिकाणी विश्वास ठेवू शकतो की वेळापत्र शेवटी येईल, पण तरीसुद्धा आपल्याला मोहीम बंद करायची नाही, कारण मित्रांनो एक वेळेस आपण ठिकाणी मोहीम थांबवली होती, आता मोहीम थांबवायची नाही, आपल्याला मोहीम चालूच ठेवायची जोपर्यंत वेळापत्र येत नाही तोपर्यंत. प्रत्येक वेळेस मित्रांनो दररोज विद्यार्थ्यांनी कॉल करायचे, आणखी कॉल करायची, विचारणा करायची, त्यांच्यावर दबाव आणायचा आहे, तेव्हाच मित्रांनो वेळापत्र येईल. नाही तर ते फक्त सांगतात की या दिवशी येईल, एंडिंगला येईल, मार्च महिन्यात येईल, पण वेळापत्र ते आणत नाही किंवा एक्झाम आणखी ते घेत नाही आहे. जोपर्यंत वेळापत्र जाहीर होत नाही तोपर्यंत मोहीम शांत बसायची नाही आहे, तोपर्यंत आपल्याला मोहीम चालूच ठेवायची आहे. आजसुद्धा मित्रांनो आपल्याला कॉल करायचे आहे, आज प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉल करायचे. आज मी तुम्हाला कमेंट दाखवले, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचीसुद्धा कमेंट्स मी दाखवणार आहे की कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी कॉल केले आणि काय उत्तर मिळालं. तर आज जेवढे विद्यार्थी कॉल करणार आहेत त्यांनी फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, मी आज या ठिकाणी कॉल करणार आहे, एवढंच लिहून पाठवा. सर आज मी या ठिकाणी कॉल करणार आहे, सर माझा सपोर्ट आहे तुम्हाला, फक्त एवढंच लिहून पाठवा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मित्रांनो ही गोष्ट अशक्य आहे. तुमचं वेळापत्र जर आणायचं असेल तर तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. जेवढे जास्त विद्यार्थी कॉल करतील तेवढा त्यांच्यावर दबाव येईल, कारण भरपूर विद्यार्थी कॉल करताय, मग ते लवकरात लवकर प्रोसेस करतील आणि तुमचं वेळापत्र जाहीर करतील. म्हणून तुम्ही फक्त कमेंट सेक्शनमध्ये एवढंच लिहून पाठवा की सर आज मी या ठिकाणी कॉल करणार आहे. फक्त एवढंच लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे. तुमचं वेळापत्र आल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉल करा, विचारा की सर आचारसंहिता लागणार आहे, वेळापत्र कधी येईल, सर वेळापत्र जाहीर का होत नाही, सर ZPची एक्झाम कधी होईल, सर आरोग्यसेवक आरोग्यसेविका ग्रामसेवकची एक्झाम कधी घेतली जाईल. फक्त हे प्रश्न विचारायचे तुम्हाला पडलेले ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. त्यांच्याकडून काय उत्तर मिळतं ते आपल्या व्हिडिओच्या कोणत्याही व्हिडिओमध्ये या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा करणार आहे आणि इतर विद्यार्थ्यांना सुद्धा माहिती शेअर केली जाणार आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये येऊन टाईप करायची की तुम्हाला त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं आहे. आणि आज जे जे विद्यार्थी कॉल करणार त्यांनी लिहून पाठवा की सर आज मी कॉल करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, महिन्याच्या एंडिंगला तुमचं वेळापत्रक असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल करा आणि काय उत्तर मिळतं ते फक्त या व्हिडिओची कमेंट सेक्शनमध्ये येऊन टाईप करा, जेणेकरून मित्रांनो इतर विद्यार्थ्यांनासुद्धा कळणार आहे की नेमका ठिकाणी वेळापत्रक कधी येणार आहे. आणि मित्रांनो प्रत्येकाने सहभाग दर्शवा, तेव्हाच मित्रांनो ही मोहीम यशस्वी होईल आणि तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. नाही जर मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार नाही आहे, कारण मी तुमच्यासाठी प्रयत्न करतोय, तर तुमचंसुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी हक्क आहे की तुम्हीसुद्धा ठिकाणी सहभाग दर्शवला पाहिजे आणि तुम्हीसुद्धा प्रयत्न केले पाहिजे. नाहीतर मित्रांनो वेळापत्र येणार नाही, एक्झाम होणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला काय सांगतोय, आचारसंहिता लागून जाईल पण एक्झाम होणार नाही. जर आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम व्हायची तुमची इच्छा असेल तर तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे, तुम्हाला कॉल करणं गरजेचं आहे. हेल्पलाईन नंबरवरही कॉल करा, या तीन व्यक्तींनाही कॉल करा. तुम्हाला नंबर मिळत नसेल तर नंबर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला दिले आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्या ठिकाणी नंबर घ्या आणि कॉल करा. आज जे जे विद्यार्थी कॉल करणार असेल त्यांनी लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे, आणि तुम्हाला कॉल केल्याच्यानंतर काय उत्तर मिळतं तेही तुम्ही टाईप करून पाठवायचे कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.